जाता जाता दोन तीन आतापर्यंत झालेले कीर्तन घ्या सोडून, पण इथून पुढे जे सांगतोय ते फक्त पाच मिनिटाचं आहे, तेवढं मात्र लक्षात ठेवा. प्रत्येकानं, प्रत्येक जण लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. माझ्या सर्व माता माऊल्यांना विनंती आहे, इथून पुढे येणारा काळ तुमच्यासाठी फार वाईट आहे. एकदम शांत. इथून पुढं येणारा काळ तुमच्यासाठी फार वाईट चाललाय. प्रत्येक माझ्या तरुण भगिनींना माझी एक हात जोडून नम्रतेची विनंती आहे, थोडंसं मोबाईलपासून दूर राहा. पहिली गोष्ट पहिली गोष्ट थोडंसं मोबाईलपासून दूर राहा, कारण मोबाईलमुळं माणसं जवळ जेवढे आले तेवढेच दूरसुद्धा चाललेत, जेवढे जवळ आलेत तेवढे दूरसुद्धा चाललेत. जेव्हापासून मोबाईल निघाले माणसाच्या अंतःकरणातलं प्रेम मात्र कमी झाले. मोबाईल वापरू नका असं माझं मत नाही. मोबाईलमध्ये चांगल्या गोष्टी तेवढ्याच आहेत जेवढ्या वाईट आहेत, पण वाईट घेण्यापेक्षा मोबाईलमधून चांगल्या गोष्टी घेण्याचं काम माझ्या प्रत्येक तरुण भगिनीनं केलं पाहिजे. बघा काय होते, मोबाईलमध्ये परमरहस्य पारायण आहे, मोबाईलमध्ये शिवपाठ आहे, मोबाईलमध्ये सगळ्या गोष्टी आहेत महाराज. कधीतरी त्या पण उघडून बघत चला, कारण सध्या फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामचा जमाना निघाला आहे. चार फॉलोअर्स वाढण्यासाठी मुली नाही नाही ते गोष्टी करायला लागलेत. एवढं मात्र लक्षात ठेवा, आपण हिंदू म्हणून जन्माला आलोय, आपण पवित्र कुळामध्ये जन्माला आलोय, आपण मन्मथ माऊलींच्या नंतर जन्माला आलोय, आपण राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्यांच्या सानिध्यामध्ये वाढलेली माणसं आहेत. त्यांचे काहीतरी संस्कार आपल्या जीवनामध्ये घ्या गड्या. महाराज, ज्या माऊलीने तुमच्या आमच्यासाठी एकशे चार चार वर्ष आयुष्य तुमच्या आमच्यासाठी जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती असं म्हणून फक्त तुमच्या आमच्यासाठी एक रुपयाची अपेक्षा न करता ज्याने आपलं पूर्ण प्राण समर्पण करून टाकले तुमच्या आमच्यासाठी, त्यांच्या पाठीमागं आपण काय करायला लागलो याचा कधीतरी या तरुण भगिनीने विचार करा. माझ्या सर्व आणखी एक सांगतो बघा मायानो, ज्यांना ज्यांना आपले लहान लहान लेकरं आहेत का नाही महाराज, यांना पाहिल्याच्या नंतर माझं मन फार भरून आलं बरं का. कारण हे इथं येऊन टाळ घेऊन उभा राहतात, कारण यांच्या मायबापाने यांच्यावर चांगले संस्कार दिलेत म्हणून. आणि आपल्या मुलांना चांगले संस्कार देत चला. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मुलांना चांगले संस्कार देत नाही ना, आणि यांना मोबाईल देणं थोडंसं कमी करा गड्या. कारण सध्या काय झालं बघा, शॉर्ट व्हिडिओमध्ये एवढ्या वाईट वाईट गोष्टी आपल्याला तरुण पोरांना, आपल्या चांगल्या माणसाला सुद्धा न पाहावं एवढे बेकार गोष्टी मोबाईलमध्ये यायला लागलेत. आता ते मुलं हे ते ते गोष्टी जर या लहान लहान मुलांनी जर पाहिलं तर यांच्यावर काय संस्कार होतील या गोष्टीचा प्रत्येक माता माऊलीने विचार केला पाहिजे. प्रत्येक माईने विचार करा आणि यांना मोबाईलपासून थोडंसं दूर ठेवा गड्या. जोपर्यंत तुम्ही काय होते बघा, बच्चों को अगर उपहार ना दिया जाए तो बच्चा एक दिन रोता है. वाक्य लक्ष देऊन ऐका. बच्चों को अगर उपहार ना दिया जाए तो बच्चा एक दिन रोता है, लेकिन बच्चों को अगर संस्कार ना दिया जाए तो बच्चा जिंदगी भर रोता है.
म्हणून सांगतोय, यांना जर पूर्ण जीवनभर रडून काढावं असं जर तुम्हाला वाटत नसेल तर यांच्यावर चांगले संस्कार देत चला गड्या, यांना चांगले संस्कार द्या. आणि एक माझ्या सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, थोडंसं दारू व्यसन हे जे तुम्ही गुटखा मटका तुम्ही पाठीमागं लावून घेतलंय ना व्यसन, याच्यापासून दूर राहा गड्या, याच्यापासून दूर राहा. कारण हे जर पिलं ना, हे पिलं ना माणूस माणसामध्ये राहत नाही हो, माणूस माणसामध्ये राहत नाही. त्याच्यामुळं माणसाचं राक्षस होण्याचा राक्षस होण्याला कारण जर कोण असेल ना तर फक्त ही दारू आहे, लक्षात ठेवा. म्हणून फक्त प्रत्येक माझ्या तरुण बांधवांना विनंती आहे, इथं कोणी घेत नाही म्हणा, पण ज्यांना घेण्याची सवय असेल ना, मी इथं गादीवर उभा टाकून पाया पडतो गड्या तुमच्या, एवढं काम तुम्ही करा की तुमच्या जीवनातलं व्यसन बाजूला करा. कारण तुम्ही पिल्याच्या नंतर काय त्रास होते यांना माहिती आहे हो, यांना माहिती आहे. तुम्हाला कळणार नाही महाराज, तुम्हाला कळणार नाही. आपण पियाला पिल्याच्या नंतर, आणि एक सांगा बरं, दारू पिल्याच्या नंतर कोणाला माणूस चांगलं म्हणते का हो? कोणीतरी माणूस तुम्हाला चांगलं म्हणते का? तुमचे मायबाप तुम्हाला चांगलं म्हणत नाहीत, तुमचे लेकरं तुमचं तोंड पाहिल्याच्या नंतर भीतात महाराज, भीतात तुमचे तोंड. तुम्ही सख्खे जर बाप असून जर तुमचे लेकरं तुम्हाला भीत असतील तुमचं तोंड पाहिल्याच्या नंतर, तुमचं जीवन जगण्याला काय अर्थ आहे सांगा ना? कशाला दारू प्यायची सांगा ना? सर्व माझ्या तरुण बांधवांना विनंती आहे. आणि तुम्हाला जर जास्तच जर दारू पिण्याची आग उठली ना तर तुमची कधीतरी तुमची बहीण स्वतःची एखाद्या दारुड्याच्या घरी देऊन बघा, मग तिथली अवस्था कळेल तुम्हाला काय अवस्था असते त्या दारू पिणाऱ्याची. माय तुमच्यापैकी किती जणांची मालक दारू पितेत बरं? माय
आता काय हातावर करतात काय ते?
हातावर कर नका, घरी गेल्यावर देत तडी पोचमागुडी करते, नाहीतर यानं कमी गुणाचे आहेत का महाराज? तेवढ्या लोकांमध्ये हातवर करतोस हं? दत्तडी घरात कोंडून मारून तुम्हाला. हात काय वर करू नका तुम्ही, हात वर करू नका. आणि एक सांगतो बघा, ऐका, तुमची इज्जत यांनी राखली एवढ्या समाजामध्ये, ज्या अर्थी तुमची इज्जत यांनी राखली ना, यांच्या यांच्या अंतःकरणामध्ये तुमच्याबद्दल प्रेम आहे म्हणून यांनी तुमची इज्जत समाजामध्ये घातली नाही, आणि तुम्हीही तुमची इज्जत समाजामध्ये, यांची इज्जत समाजामध्ये घालू नका. एवढं काम करा म्हणजे झालं गड्या. तुम्ही परमार्थ करायची तुम्हाला बाकीची गरज नाही, बाकीचा परमार्थ करायची तुम्हाला गरज नाही. यांची इज्जत तुम्ही समाजामध्ये घालू नका, लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर दारू पिऊन जर गली महाराज कितीतरी मिळतात हो आम्हाला रोज. आम आणि त्या आमची टायमिंग कशी आहे बघा, आमची निघायची टायमिंग, यांचं डिझेल टँक फुल करून याची टायमिंग दोघाची एकत्र राहते. आणि वाटणं एवढी गिरायक असे सापडतात बघा आम्हाला, कोणाच्या तोंडावर कुत्रं मुतलाले, कोणाच्या तोंडामध्ये माशा चालली आहेत, एवढी वंगळ अवस्था वाटणं पडलेली. काय म्हणाला तुम्ही त्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर मड्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये काहीच फरक नसतोय हो. मडे जसे पडतेत का नाही. मला तर यांच्याकडे पाहिल्यावर एवढी वाईट वाटते. मा मान देवाने यांना जन्म तरी कशाला दिला असेल मानवाचा? मानवाचा जन्म हाची महालाभ म्हणणारे साधू संत, नरजन्म जळावरील तरंग, नरदेह दुर्लभ जाणारे म्हणणारे संत, एवढा अनमोल शरीर तुम्हाला प्राप्त होऊन तुम्ही एवढे बेकार कामं करताय महाराज. हे दारू पिणं आणि हे व्यसन करणं, व्यसनाच्या अधीन जाऊन यांना माय तुम्हाला सांगतो बघा, ऐका, तुमचा नवरा जर तुम्हाला दारू सोडावा असं जर वाटत असेल तर तुम्ही एक काम करा. सांगू उपाय? बोला ना, सांगू का? सांगा तर म्हणा, नाही तर म्हणा, काही तर कळू द्या मला. ज्यांचे ज्यांचे पितेत त्यांच्यासाठी सांगतो, ज्यांचे पितत नाहीत त्यांना तर दंडवतच, त्यांचं काय बघायचं काम नाही. ज्यांचे ज्यांचे नवरे दारू पितेत माय ऐका, ज्यांचे ज्यांचे नवरे दारू पितेत <laughs> त्यांच्यासाठी म्हणून सांगतो उपाय. काहीच करायचं काम नाही, फक्त सकाळी उठल्या ना तुम्ही काम जे करताय का नाही, सकाळी उठल्या उठल्यानंतर हां काय काय काम करता, सडा सारण वगैरे झालं, आंघोळ वगैरे झाली, आणि आंघोळ करत असते वेळेस आंघोळ झाली, आंघोळ झाल्याच्या नंतर तुम्ही जे स्वयंपाक बनवता का नाही, स्वयंपाक बनवायला किती वेळ लागते माय पटकन सांगा गड्या, स्वयंपाक बनवायला किती वेळ लागते? अर्धा तास, एक तास, एक तास लागते कंपल्सरी. भाजी भाकर चपाती भात सगळं होण्यासाठी एक तास लागते. त्या एक तासाच्या काळामध्ये माय तुम्ही एकच काम करायचं बघा, पीठ तिंबायला घेतलं तिथून चालू करायचं काय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. एवढं जर तुम्ही केलं ना, काय काय बायाला तर एवढी वंगळ सवय महाराज ते स्वयंपाक करताना सिरियल बघत बघत ते करतात, आणि ते सिरियलमध्ये राहते काय वंगळ झार थोबाडाचे बाया भांडून घेत राहते बघा कंटिन्यू, काहीच नाही ना त्या ते भांडणाचं. आता ते भांडणं करीत करीत हिच्या मनामध्ये जे विचार येतात का नाही तेच विचार अन्नामध्ये. महाराज विज्ञानानं सिद्ध केलेलं हे हे आहे, प्रयोग आहे. तुम्ही तुमच्या मनामध्ये जशी भावना ठेवून अन्न बनवाल ना तशीच ते अन्न बनत असते. कारण तुम्ही जर चिंतन करत करत देवाचं भजन करत करत जर ते अन्न तयार केलं ना, त्या अन्नामध्ये सत्वगुण तयार होते, त्या अन्नामध्ये भगवंताचं भजन पोचते. आणि तुम्ही त्या एक तासाच्या काळामध्ये केलेलं भजन ओम नमः शिवायचे कमीत कमी पाच हजार मंत्र एक तासाच्या काळात होतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत जर तुम्ही जर भजन केलं ना तर एक तासाचा काळ तुमचा त्या नामस्मरणामध्ये जातो आणि तेवढं पुण्य त्या अन्नामध्ये जातंय. आणि ते अन्नामध्ये गेलेलं पुण्य ते अन्न आता अन्न राहत नाही तर ते महाप्रसाद होतंय. आणि ते महाप्रसाद ज्या माणसाच्या पोटामध्ये जातोय का नाही ते माणूस कसा तो दारू पिऊन मारेल सांगा तुम्हाला, कसा मारेल? अरे तुमचं अन्न तयार केलेलं जर प्रसाद व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एकच काम करा, भगवंताचं भजन करत करत तुम्ही स्वयंपाक बनवा आणि ते स्वयंपाक तुमच्या नवऱ्याला चारवा. दोन महिन्यामध्ये जर परिणाम नाही झाला ना, कीर्तन करणं बंद करून टाकन मी. पण तुम्ही लय बिलिंदर, तुम्ही कधीच देवाचं भजन करत करत स्वयंपाक बनवत नाही महाराज. ह्याला शिवा दे, त्याला शिवा दे, नवऱ्याचं उग, सासूला शिवा दे, सासऱ्याला शिवा दे, हे ना असाच तन तसाच, हिनं अशीच तिनं तशीच, उकंडे उकरत उकरत ते करता. आता मला सांगा, चिंतन भांडणाचं आहे, मग ते खाण्या अन्न खाल्ल्याच्या नंतर तुमच्यासोबत भांडणं करणार तर काय करेल ती? घरी आल्या आल्या बाहेरून देत तडी पोच मागुडी, हान तन तन चलू दे फायटिंग रोजच्या रोज.
असं जर होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमचं काम चांगलं करा. आणखी माझ्या सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, तुम्ही आता हे जर हे काही करू देत महाराज, यांचं द्या सोडून विषय, पण तुम्हाला सांगतो बघा ऐका, दारू वगैरे पिऊ नका. जर तुम्हाला पियाचंच असेल तर आमची दारू पिया. आम्ही जी पितोय का नाही, हे शिवनामाची दारू म्हणतात त्याला. हो महाराज, हे पण भक्तिरस चढतंय हो, हे चढतंय, हे साधू संतांना चढलं होतं म्हणून कुठंही नाचत होते ते गल्ली गलीनं. पिला पिणारे कुठे बी नाचतात, बरोबर का नाही? मग साधू संत सुद्धा कुठेही नाचतात, इथं येऊन लाजत नाहीत नाचण्यासाठी. पण लोग पीते है पी पी के गिरते है. नानकांना विचारलं होतं, महाराज तुम्ही भी पिताव का? त्यांना सांगितलं हम भी पीते है, मगर कोणती कोणसी आप कोणसी ब्रँड पीते है? ब्रँड राहते ना त्याच्यामध्ये, तुमची तुम्ही कोणती घेता हो का? शंभरची घेता हो का दोनशेची का पाचशेची, हा कितीची घेता हो तुम्ही? मग त्या नानकाने सांगितलं हम भी ब्रांड लेते हैं, कौन सी? हम शिव नाम की पीते हैं. तुम पीते हैं जाम का प्याला और हम पीते हैं शिव नाम का प्याला. लोग पीते हैं पी पी के गिरते हैं, लेकिन हम पीते हैं मगर गिरते नहीं. आम्ही पिताव पण असं गि महाराज ते गिरते है म्हणजे काय, पडून गेलेल्या माणसाला, बेकार झालेल्या माणसाला कोण विचारते सांगा ना. आम्ही आम्ही तसं गिरत नाही, आम्ही गिर जी गिर गए हैं उनको भी उठाते हैं. ये ऐसी हमारी दारू है, कभी तो आकर हम हमारी दारू भी आप सेवन कीजिए. सगळ्यांना विनंती आहे, कधीतरी या शिवनामाचं हे प्याला जे आहे ना, शिवनाम रस पीले पीले रे मनवा, शिवनाम रस पीले पीले रे मनवा. सगळ्यांना विनंती आहे, एवढं काम करा प्रत्येकानं. आणि माझ्या तरुण भगिनींना विनंती आहे बघा, ऐका, तुम्ही थोडंसं फॅशनच्या नावावर कपडे वरच्यावर कमी करायला लागले माझ्या मायानो, आहे का नाही? अंगभर कपडे घालत चला ग माझ्या तायानो, सगळ्यांना बहिणांना माझी विनंती आहे, अंगभर कपडे घालत चला. आपण हिंदू म्हणून जन्माला आलोय. आणि एक सांगू महाराज, शाळेला गेलेली पोरगी, कॉलेजला गेलेली पोरगी घरी येईल का नाही गॅरंटी राहिली नाही हो. थोडासा तुमचा वेळ मी घेतो बघा, पाच मिनिटं, जास्त नाही. कॉलेजला गेलेली पोरगी घरी येईल. आज एवढा वाईट काळ आलाय बघा, एवढा वाईट, सहा सहा वर्षाच्या मुलीवर सुद्धा बलात्कार व्हायला लागलेत. परवाच घडलेली घटना आहे ना, आपल्या जिल्ह्यामध्ये घडली, तिकडे ते मुदखेड तालुक्यामध्ये आहे का नाही, सहा सहा वर्षाच्या मुलीवर. माझ्या मायानो, तुम्ही सावधान होण्याची गरज आहे बघा, आहे का? सीता मातेला रावणानं चोरून नेलं होतं, तुम्हाला सगळ्याला माहित आहे. सीता मातेला रावणानं चोरून नेलं होतं, त्यांना सोडवून आणण्यासाठी राम होते, बरोबर ना? त्यांना सोडवून आणण्यासाठी राम होते. आता तर रावणानं जर आपल्याला नेलं समजा उचलून, तर राम येणार नाहीत. अगोदरच्या काळामध्ये एकच रावण होता, अरे त्यांना सोडून आणण्यासाठी राम होते. पण आज प्रत्येक घराघरामध्ये रावण झालेत, पण राम मात्र कुठे राहिले नाही.
कलयुग बैठा मार कुंडली, जाऊ तो मैं कहाँ जाऊ, अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं, इतने राम कहाँ से लाऊं. म्हणून माझ्या तरुण माझ्या सर्व सर्व भगिनींना विनंती आहे, तुम्ही तुमची मर्यादा सांभाळा गडे. आणि तुमच्यामध्येच आता झाशीची राणी लक्ष्मीबाई, तुमच्यामध्येच जिजाऊ माता, तुमच्यामध्येच हे अक्का महादेवी, हे सगळं तयार करण्याची जिम्मेदारी मातानो तुमची आहे. म्हणून सगळ्या माझ्या बा माझ्या तरुण भगिनींना विनंती आहे, फॅशनच्या नावाखाली काही करू नका. व्हॉट्सअप फेसबुक थोडंसं दूर ठेवा, त्या गोष्टीपासून मोबाईलपासूनच दूर ठेवा महाराज. आणखी एक गोष्ट सांगतो मोबाईलसाठी, बघू मोबाईलसाठी मोबाईल आपण अंगुठ्याने चालतो चालवतो सगळे, बरोबर ना बाबा? सगळ्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत, आता कोणाकडे बटनाचे मोबाईल राहिले नाहीत. मी आता हे वाक्य परवा हो करण्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं, जितना अंगूठा मोबाईल पर चलता है, बरोबर ना, अंगठ्यानेच वापरतो की आपण, जितना अंगूठा मोबाईल पर चलता है उतना ही अगर माला पे चल जाए तो भगवान मिलने के लिए देर नहीं लगती. म्हणून कधीतरी माळा जपा, नामस्मरण करा, भगवान भोले बाबांना जवळ करण्याचा प्रयत्न करा, सखा उमारंग जवळी करा. सगळ्यांना माझी विनंती आहे, एवढी झालेली कीर्तनरूपी सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करू बघा. आणखी एक शेवटची सूचना आहे, हे जे लहान लहान लेकरं आपण इथं उभा केलोय का नाही, हे सगळे हो करण्याचे आहेत. गावातले आहेत का याच्यामध्ये कोणी आहेत का गावातले?
दोन चार आहेत.
म्हणजे ते छोटे छोटे पोरे आहेत म्हणा की, पोरं नाहीत म्हणा की तुमच्या गावामध्ये?
नाही.
नाहीत, पोरच नाहीत नाही, आमच्याकडे पोरच लईच आहेत हो, पोरीच मिळणार गेलेत. <laughs> नाही म्हणजे असलं तर सांगा, मी गिराईक घेऊन येतो. <laughs> आमच्याकडे असे गिराईक लई असते. तर महाराज हे किती सुंदर वाटतंय बघा ना महाराज, हे टाळे टाळं वगैरे घेऊन थांबले ना, किती गोड वाटतंय सांगा ना. मला मला एकच सांगायचं आहे, आजच नाही फक्त हे प्रत्येक दरवर्षी यांच्यामध्ये चार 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 तरी आपली वाढ झाली पाहिजे. यांना शिवपाठ शिकवा, यांना जर जमलं तर हरिपाठ शिकवा, यांना परमरहस्य वाचवायला शिकवा, यांना सकाळी सकाळी चांगले संस्कार द्या हो. आणखी एक सांगतो महत्त्वाची गोष्ट, येता उन्हाळ्यामध्ये आता आता येणारा उन्हाळा आहे का नाही, एप्रिलच्या सुट्ट्या झाली, एप्रिलची आपली परीक्षा संपल्याच्या नंतर सुट्ट्या आता होतात का नाही, सुट्ट्याच्या काळामध्ये एक ते दीड महिन्याच्या काळामध्ये एक ते दीड महिन्याच्या काळामध्ये आपण देगलूरला एक शिबिर घेणार आहे. एक दीड महिन्याचंच असेल ते फक्त. जर तुम्हाला समजा दीड महिन्याच्या नंतर जर कोणाला राहावंसं वाट, म्हणजे महाराज आता तो आमचं पोरगं तुमच्याकडेच राहू द्या असं जर म्हणत असाल तर मग नंतर संस्थेचा आपण प्लॅन करणार आहे, विचार करणार आहे. पण एक दीड महिन्याच्या काळामध्ये, नाहीतरी उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये पोरं इकडं जा तिकडं जा, उगं इकडं फिर तिकडं फिर फिरतात, बरोबर ना? बोल ना, बोला ना माझ्या मायानं, बरोबर ना? इकडं फिर तिकडं फिर, ह्याचे भांडण त्याचे भांडण, ह्याच्या संगतीमध्ये जा, इकडं क्रिकेट खेळायला जा, गुडघे फोडून घेऊन ये, मारामारी कर, असे धंदे करत असतात, बरोबर? म्हणून हे असे धंदे करण्यापेक्षा एक दीड महिना आमच्याकडं आणून सोडा तिथं देगलूरला.
देगलूरला सोडा, कारण एक दीड महिन्याच्या काळामध्ये यांना चांगले संस्कार काय आहेत, चांगले संस्कार, आईबापांची सेवा केली पाहिजे, आपलं धर्मग्रंथ काय आहे, यांना पकवास शिकवल्या जाईल तेवढ्या वेळामध्ये, त्यांना गायन, त्यांना पावली वगैरे टाकणं, सगळ्या गोष्टी आम्ही एक ते दीड महिन्याच्या काळामध्ये शिकवणार आहे. त्याच्यामुळं होईल तेवढं संपर्क करून यांना आमच्या तिकडं आणून सोडा. आणि त्याच्या पुढेही जर समजा तुम्हाला वाटलं की महाराज एक दीड महिन्यामध्ये काय होते, त्याच्या पुढं जर तुम्ही जर आमच्याकडे ठेवत असाल तर आपण संस्थेचं नियोजन करू. मग हे वर्षभर यांना शाळा, यांना राहण्याची सोय, यांना खाण्याची सोय, यांची सगळी सोय करून आपण वारकरी शिक्षण संस्था तयार करू. जर तुमचं सगळ्यांचं सहकार्य असल्यावर काय होणार नाही सांगा ना. जर तुम्हाला वाटत असेल की आपलं बी पोरगं चांगलं व्हावं, यांना चांगले संस्कार लागावेत, हे चांगल्या मार्गाला लागावं, असं जर तुम्हाला वाटत असेल आमच्यासोबत संपर्क करा. उन्हाळ्यामध्ये मे एक पासून आपल्याला शिबिर तयार करायचं आहे. मी एक चक्कर मारणारच आहे, नाहीतरी त्याच्या अगोदर एक चक्कर तुमच्या गावामध्ये होईल, तेव्हा सगळेजणांनी आपली नावं आमच्याकडं नोंदवायचे आहेत. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर माझ्या मी जरी इथंपर्यंत नाही आलं, आमच्या मनोहर दादाकडं पुन्हा किंवा आमच्या परमेश्वर दादाकडं, आमचे परमेश्वर मामा आहे ते मामा हा काय ते सगळे आपण काय झाले सगळे सोयरे सोयरे धायरे माणसंच आहे, सोयरे सोयरे एकूण एकाला एकूण एकाला. तुम्ही म्हणा महाराज तुमचं नाव तुकाराम आहे, आम्हाला मराठ्याचेच वाटता हो तुम्ही. <laughs> बरेच जण असं कन्फ्यूज होत असतात बरं का. मी पण सांगतोय, मी तुमच्यामधलाच माणूस आहे, तुमचाच पाहुणा आहे. त्याच्यामुळं प्रत्येकांना माझी विनंती, पाहुणा म्हणजे तसं तर आपण सगळेजण पाहुणेच आहे, देवाच्या नावावर सगळे आलोय ना, सगळे पाहुणेच आहेत नाही म्हणजे मी नाहीतर मग तुम्हाला वाटलं हे जातीवर बोलायला असं काही नाही. हं, ज याती कुळ गोत्र न पाहे शंकर भक्ताचे माहेर स्वामी, काय स्वामी माझा, बरोबर आहे. हां, भगवान परमात्म्याजवळ जर जातपात नसेल तर आपण जातपात करायची विचार म्हणजे फक्त सोयऱ्याचा विचार निघालाय म्हणून विषय निघालाय म्हणून सांगतोय, मी तुमच्यातलाच आहे. आणि सगळ्यांना माझी अजून एक विनंती आहे, हात जोडून, जर जमत असेल तर तुमचे मुलं आमच्याकडे पाठवून द्या, दहा पंधरा जेवढे होतील तेवढे, दहा वीस काय तुम्हाला ज ज्यांना ज्यांना वाटतंय की आपलं पोरगं चांगल्या मार्गावर राहावं गड्या. आणि उन्हाळ्यामध्ये जर बुंदी खात लग्न खात फिरत फिरत असेल तर बघा मग आता तुमचं तुम्ही, त्याच्याशी बी मी नको म्हणणार नाही, पण जर जमत असेल तर आमच्यासोबत संपर्क करा. संपर्क नंबर आमच्या मनोहर दादाजवळ कोणाजवळही मिळेल, फिरणाऱ्या माणसाचा नंबर कोणाजवळही मिळते. झाले कीर्तनरूपी सेवा ओंकारेश्वराच्या चरणी समर्पित. पुनश्च एकदा सगळ्यांना साधुवाद, धन्यवाद. आणि सगळ्यात गोड म्हणजे तुम्ही सगळेजण नियोजन केले आहे का नाही, हे सर्व कलाकार मंडळी आज उपस्थित आहेत. आमचे कपिल दादा आहेत, आमचे उमाकांत दादा माझ्यासोबत आज होते रिकामे, म्हणले चला माझ्यासोबत चला. आणि आमचे पेटी मास्तर आहेत, इथलेच आहेत का पेटी मास्तर इथलेच आहेत. सर्व भजनी मंडळ गोड आहेत. आमचे मनोहर दादा आहेत, यांचं विशेष प्रेम आहे आमच्यावर, सर्व होकरण्याचे. आणि सर्व आमचे सर्व महिला मंडळी देगलूरून आलेत महाराज, आहे का नाही, सांगवीहून ना, सांगवी देगलूर आमच्या आपल्याच तिकडून आलेत. हे सर्व गावातली गावातलेच आहे का तुम्ही? गावातले सर्व माझ्या माता माऊली आहेत. इकडं चोपदार मामा एवढा भारी सुंदर आहे. <laughs> आमचे शंकर शंकर पाटील आलेत तिकडून देगलूरवरून, त्यांनाही साधुवाद धन्यवाद देईन. आमचे दादा आलेत सगळे. इकडं ज्ञानेश्वर महाराज आहेत, ये इथलेच आहेत का?
व्यंकट पाटील नंदगाव.
नंदगाव, नंदगाव, नंदगावचे आप्पा आहेत आणि इकडं आमचे उंदरीचे पाटील आहेत आणि विशेष पखवाजवादक सुंदर साथ केली त्यांनी सुद्धा, दादांना सुद्धा आळंदीहून आहेत, त्यांनाही सर्-, सर्वांना धन्यवाद देतो. आणि झालेली कीर्तन आणि ज्यांनी आम-, मला वेळोवेळी संपर्क केला आहे, आमचे परमेश्वर मामा असतील किंवा अजून एक कोणतरी मला संपर्क, कोण होतं ते?
नागनाथ सावकार.
हां, नागनाथ सावकार का? मला काय नावं माहीत नाही, तर मा-, नावं काय नवीन नांदायला आलेल्या सुनेला जसं काही माहीत नसते तसं मी पण नवीन नवीनच आलो आहे, त्याच्यामुळं मला काय कोणाचे नावं तेवढे माहीत नाही आहेत. पण घेता घेता जर कोणाचं नाव राहिलं असेल तर उदार अंतःकरणानं क्षमा करा. जर वाटतच असेल मला महाराज आमचं नाव बी यावंच असं जर वाटत असेल, सगळ्याचं नाव घेतो, नुसतं घेत नाही, उखाणं टाकून घेतो, उखाणं घेऊन घेतो. आणि सगळ्यात विशेष म्हणजे आमच्या तुकाराम महाराजांची सिस्टीम आहे, मी बी तुकाराम तुम्ही बी तुकाराम, बरोबर ना? टी टी जमलेत आता दोन, अत्यंत गोड सिस्टीम आहे. आणि विशेष म्हणजे आज आपलं पूर्ण महाराष्ट्रभर पाहते आज आजचं कीर्तन आहे. आमचे, अं, Gatha Maulichi, Gatha Maulichi हे कीर्तन यूट्यूब चॅनलचे दादासुद्धा आले, त्यांनाही साधुवाद धन्यवाद देईन, त्यांनाही विनम्र अभिवादन. आणि तुम्ही कीर्तन न झोपता ऐकलात तुम्हाला तर साष्टांग दंडवत. आणि एवढं गोड सप्ताह गावामध्ये चालू आहे, एवढं गोड कीर्तन गावामध्ये चालू आहे, घरी झोपलेत त्यांचं तर काय बघायचं कामच नाही बघा, त्यांना तर इथून तिथून दंडवत घालत जाऊ आपण सगळेजण. एवढं गोड सगळं वातावरण आहे. आणि सगळ्यांना साधुवाद धन्यवाद देईन. आणि सगळ्यांचं नाव एकदाच एका उखाण्यामध्ये घेतो बघा. ऐका, आपल्या गावचं आराध्य दैवत भगवान भोलेबाबांची, भोलेबाबा त्यांच्या पिंडीवर, त्यांच्या पिंडीवर नमन करतो वाकून. आपल्या सगळ्यांचं आ-, म्हणजे सगळ्यांचं आपल्या विशेष आदरस्थान राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्यांना मुजरा करतो झुकून. आणि तुम्हा सर्व खरब खंडगावकर मंडळीचं नाव घेतो आजच्या कीर्तनाचा मान राखून. आले ना? आता असं कोणी म्हणायचं नाही की आमचं नाव आलं नाही, फलान फलाण्या फलाण्याचं नाव आलं नाही. लहान लहान मी अगोदरच म्हणलोय, नमस्कार माझा ला-, श्रोते लहान थोरा नारी आणि नरा सर्व याती. पुनश्च एकदा झालेली कीर्तन रूपी सेवा भगवंताच्या चरणी समर्पित. गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली. हो.
महिला मंडळ देगलूर समोर साथ करतील खंडगाव भजनी मंडळ.